हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर सगळ्यात पहिलं गुड मॉर्निंग सर्वांना, कारण की सकाळ झालेली आहे आणि ती दार खुलं होतं. मी ते सगळ्यात पहिलं ते दरवाजा बंद केला, कारण की बाहेरून खूप थंड हवेची झुळूक आतमध्ये येत होते. ह्यांची फर्स्ट शिफ्ट असल्यामुळं ते 6:30ला जातात आणि माझा अलार्म वाजतो 8चा, त्यामुळे मग मी 8ला उठते, ते 6:30ला जातात. मग आमची 1.5 तासाची झोप मोडू नये त्यामुळे ते दार खुलं ठेवूनच जातात. लावायसाठी मला उठवलं की झालं, झोप मोड झाली, मग ते उठवतच नाही. तर मी उठलेले आहे, रुद्र अजूनही झोपलेला आहे. तर आता मला त्याला उठवायचं पहिलं, गादी उचलायची, नेऊन ठेवायची. तर माझं कसं स्टार्ट होती सकाळ, ह्यांची फर्स्ट शिफ्ट असली की मला सगळं कसं मॅनेज करावं लागतं ते मी आज तुम्हाला इथं थोडक्यात दाखवणार आहे. तर चला आपला आजचा व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा शेवटपर्यंत. सगळ्यात पहिलं मी इथं ब्रश तयार करून घेतले आणि रुद्राला पण उठवला. उठवू वाटत नाही झोपेतनं, एवढं छान झोपलेलं पोरगं उठावलं मी ना. घे तुझा ब्रश घे, चल. Welcome. तर आता हा ब्रश करणार, मी सुद्धा ब्रश करणार, आम्ही दोघं पण आता पटपट ब्रश करून घेणार आहे. सगळ्यात पहिलं ब्रश करेपर्यंत मी पाणी लावलं इथं गरम व्हायला. बघा आता हे पाणी गरम होईपर्यंत बाकीचं किचनमधलं आवरायचं पसारा. तर अजून ब्रशच करतोय, ह्याचा ब्रश आता 5-10 मिनिटं तर चालेलच. तर आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय आणि इकडे चहा. तर दूध असतं, दुधाचाच आम्ही चहा पितो, पाणी जास्त टाकत नाही, कारण की एकटी पुरता करायचं आहे, मग मी थोडासाच करत असते. आणि इकडे मी पाणी, तर आता सगळ्यात आधी पाणी प्यायचं, तोपर्यंत चहा तयार होतोय. रुद्राला आता मी एक ग्लास भरून देते. तर तो म्हणतोय की मम्मा मी आजार आहे, मला गरम पाणी थोडं देते का? नौटंकी बरं का. आता हा पूर्ण ग्लास संपव. मला खूप आवडतं गरम पाणी. रोज मी एखाद्या दिवशी विसरले ना तर स्वतः बनवायला होतो की गरम पाणी कर, तर मी सुद्धा पिणार आहे. तर आम्ही रोज डेलीच गरम पाणी पितो, तिघं असो दोघं असो कोणी, ते पण पिता आम्ही पण पितो. तर आता मी हे पाणी पिणार आहे आणि नंतर पुढचं बघा रुद्रने सगळं पाणी संपवलेलं आहे. मग त्याचं संपवून त्यानं हा माझा ग्लास आहे, माझ्यातलं सुद्धा तो सगळं पिलेला आहे. खूप पाणी पितो तो सकाळी सकाळी. तर आता चहा सुद्धा आणलेला आहे.
तू माझ्या पाणी पी आणि मी तुझ्या पी.
तर आता चहा सुद्धा आणलाय, टोस्ट सुद्धा काढून ठेवले. तर असंच असतं जल्दी जल्दीमध्ये, कुठं प्लेट घेत बसत नाही आणि काय नाही, कसं पटपट खाऊन घेतो. कारण की ह्याला पण मी चारते, कारण थोड्या वेळाने त्याला जायच्या आधी दूध पण एक ग्लास पाजावं लागतं. मग जरा लवकर टोस्ट चहा खाल्ले की मग तो दूध पण पितो, त्यामुळे तर सगळं पाणी तो पिलेला. आता त्याला मी टोस्ट देते. ठेव खाली, ठेव.
खावा चला. तर आता आम्ही चहा टोस्ट खाणार आहे आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे. आणि टिफिनचं तर सुरूच असतं अर्धा अर्ध. टिफिन असं काही दाखवू शकत नाही, कारण की टिफिनचं कसं चहा करेपर्यंत थोडं काय चिरून ठेवणार भाज्या, बाकी करेपर्यंत थोडं गार करून ठेवणार असं असतं. तर बघा आता आंघोळ करून आलो, खूप पटकन झालं फर्स्टमध्ये, त्यामुळे ते काही नाही झालं. तर त्यानं पण आंघोळ केली, मी पण. आता तो बघा तिकडे मागं खेळतोय. तर मी त्याच्यासाठी दूध तापायला ठेवलं, विसरली होती या गाड्यात दूध तापायला ठेवायचं तेच विसरले. मग आता दूध तापायला ठेवले, 2 मिनिटात तापलं पाहिजे, कारण की थंड करून त्याला प्यायला द्यायचं आहे. आता वाजलेत बरोबर 9, अर्धा एक तास असाच जातो, असंच म्हणजे असाच. आणि इथं नाश्त्याचं बॅटरसुद्धा बघा, नाश्त्याचं म्हणजे टिफिनचं तयार आहे. पटकन आता त्याला मी धिरडे टाकणार आहे. धिरडे म्हणतात का काही माहीत नाही. तव्यावरती पटकन भाजून घेणार आहे. त्याला वेळ नाही लागत, फक्त दूधच आता गरम केलं आहे, थंड व्हायची वाट बघते, तर दूध गरम करायला ठेवलं आहे. तर बघा दूध पण थोडंसं तापलं आहे, तर चांगलं तापायला अजून टाईम लागणार आहे, तोपर्यंत त्याचं आवरून घेते. तर त्याला पहिल्यांदा आवरला, कपडे घालतानाच तो व्हिडिओ नाही घेऊन देत, म्हणतो मी कपडे घालतोय ना, मी उघडा आहे ना, माझं कशाला व्हिडिओ घेते. तर तो म्हटला कपडे घातल्यानंतरच माझा व्हिडिओ घे. मग त्याला आधी मी तयार केलं आणि आता सॉक्स घालते. तर त्याच्यानंतर पूर्ण बॉडीला त्याच्या लोशन लावावं लागतं. रात्री पण लावते, जसं लक्षात राहील तसं, पण सकाळी मी लावतेच, कारण की थोडंसं स्किन सॉफ्ट राहते, छान राहते. त्यासाठी मग मी सकाळचं पण लावते, रात्री पण लावते. बघ कसा करतोय, हुश्य हुश्य व्हायला झालं मला तर, कारण की इतके पळापळ ना. फायनली टिफिन वगैरे आतमध्ये त्याला बॉटल ठेवली, हा सुद्धा तयार झालेला. आता चप्पल शूज घालवायचे आणि लावायचं. तो त्याच्या काकीसोबत जातो, त्यामुळे त्याला सोडायचं टेन्शन मला नाही आहे. खूप मोठं काम त्या करतात माझं, मला फक्त खाली नेऊन गाडीपर्यंत त्याला सोडायचं आहे. तर मी केसंसुद्धा पुसलेली नाही, पाणी तसंच लोंबकळतं आहे केसामध्ये. ह्याचे पप्पा असतील ना थोडा लेट होतो, पण मी सावकाश सगळं करत असते. पण मला ह्याचे पप्पा नसतील तर मला खूप पळावं लागतं, धक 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 इकडून तिकडे, सॉक्स शोधा, कुठं हे शोधा, कुठं ते शोधा, सगळं शोधावं लागतं. आणि तेव्हा किती पसारा काढून ठेवला आहे त्याचा सगळा मेकअपचं वगैरे. तर आता मी त्याला खाली सोडून येणार आहे. ए चल रुद्र. तर रुद्राला सोडून आल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं मी केस पुसणार आहे, नाहीतर मीच आजारी पडायची, कारण मला थोडंसं सर्दीसारखं झालं आहे, घशामध्ये पण थोडं खवखव करते, कारण की माझ्याकडे मी लक्षच देत नाही. तर सगळ्यात पहिले केस पुसली, टिकली लावते, कारण टिकली लावल्याशिवाय माझी सुरुवातच होत नाही. मला ते चांगलं वाटतच नाही जोपर्यंत मी कपाळाला टिकली नाही लावत. टिकली पण लावली आणि थोडंसं मॉइश्चरायझर जे माझं आहे ते आणि लिप बाम, कारण थंडीचे दिवस आहेत, हे रेग्युलरली रुटीन आहे, ते करावंच लागतं. तर थंडी असो नसो माझं हे रुटीन कंटिन्यूच असतं. आणि कपाटसुद्धा लावायचं राहिलं होतं, ते पण जाताना उघडतात आणि नंतर आमचं पण हे काढ ते काढ सुरू असतं, त्यामुळे कपाट लावायचं होतच नाही, ते पण तसंच असतं. हातरून पण इकडे आणून तसंच टाकलेलं असतं. तिघांचे 3 टॉवेल तसेच असतात, ते सुद्धा मला गोळा करून पुन्हा सुकायला टाकावे लागतात. आणि बघा रुद्राच्या गेल्याच्या नंतरचा हा पसारा, सगळं घर आवरावं लागतं, कारण तो जायच्या आधी मी आवरतच नाही, मग तो डबल तसंच करून ठेवतो. आणि किचनमध्ये राडा बघा, कारण की हे मी सगळं सामान टिफिनसाठी त्याच्या हे सगळं काढलेलं आहे आणि ते सगळं आता मला आवरावं लागतं. ते आवरल्याशिवाय मग घरात असं स्वच्छ साफच वाटत नाही. तर झाडू वगैरे मारला, किचन पण थोडं आवरलं आणि आता फरशी पुसायला घेतले, कारण की देवपूजा करायची. आज गुरुवार आहे आणि गुरुवारची मी खूप छान देवपूजा करते. मला सगळं देव धुवून वगैरे स्वच्छ देवपूजा करावी लागते, त्यामुळं मग मी गुरुवारी शक्यतो फरशी पुसून मगच देवपूजा करत असते, कारण की मग घरामध्ये संपूर्ण घाण पडलेली असते त्यासाठी. तर आता कमीत कमी मला अर्धा तास फक्त फरशी पुसायला जाईल. तर फरशी वगैरे पुसली, मग आता मला हा तांब्या साफ करायचा होता. तर मी ही रेग्युलरली हीच पद्धत माझी आहे, तुम्ही खूप व्हिडिओ बघितला असेल. बेसन फक्त घ्यायचं, मीठ टाकायचं, लिंबाचा रस टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं आणि तांब्या चोळून घ्यायचा. खूप पटकन निघतो, काही सेकंदात निघतो, बिलकुलसुद्धा चोळत आणि बसायची गरज नाही. बघू शकता जसं तांब्याचा रंग असतो तसा लगेचच दिसतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही स्टेप नक्की फॉलो करत जा तुमच्या रुटीनमध्ये, कारण की खूप यूजफुल आहे आणि खूप पटकन तांब्या साफ होतो. घासत बसला तर एक तास तो तांब्या नव्यासारखा दिसणार नाही, पण ही पद्धत वापरली तर खूप पटकन असा तांब्या नव्यासारखा दिसतो. बघू शकता किती पटकन, आणि लगेचच पुसून घ्यायचं सुक्या कपड्याने, नाहीतर मग तो पुन्हा काळा पडतो. ते पाण्याचे डाग असतात ना, त्याच्यावरती चिटकून राहिले की पुन्हा काळा पडतो. तर तांब्या पण इथं धुवून झालेला आहे बघा. तर पूर्ण माझी देवपूजा करून झालेली आहे. देवपूजा करायला मला अर्धा तास गेलेला आहे आज, कारण की आज थोडी माझी छान देवपूजा असते, व्यवस्थित असते. आणि ही सगळी फुलं आहेत ना, ते आमच्या गॅलरीमध्येच आलेली असतात, कारण की रोज म्हणजे मार्केट आमच्यापासून लांब आहे आणि ताजी फुलं आणणं होत नाही. त्यामुळे मग मी ही जी गॅलरीमध्ये झाडांना येतात तीच मी वाहत असते देवाला. ज्यादा महत्त्वाची तुम्ही कोणती फुलं वाहता याच्यापेक्षा. तर तुळशीला पण मस्त अगरबत्ती लावली तर खूप छान तुळस फुलली, कारण की आम्ही कट केली होती त्यामुळे. तर बघा देवपूजा झाली. तर देवपूजा करायच्या आधी मी फरशी आणि झाडू पोछा सगळं करत असते. आणि हे झाडून म्हणजे झाडू का मारण्यासाठी आणि फरशी पुसण्यासाठी जवळपास माझा 1 तास जात असेल असं मला वाटतं, कारण की खूप मोठा घराचा स्पेस आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गॅलरी खूप लक्ष देऊन साफ करावं लागतं. ते इतकी धूळ इकडची तर गॅलरी रस्त्याच्या कडेला असल्यामुळे खूप धूळ असते. आम्ही तर हा दरवाजाच उघडत नाही कधी, फक्त झाडांनाही पाणी घालायचं असेल तर तेवढ्यापुरतंच. आणि गॅलरीमध्ये जेवढी झाडं आहेत ना त्याला भरपूर फुलं येतात, त्यामुळे रोजच्या देवपूजेसाठी बाहेरून रोज रोज नाही फुलं मिळाली तरी घरच्या घरच्या फुलामध्ये होऊन जाते देवपूजा. तर रुद्राला जे मी टिफिनसाठी दिलं तर त्यातूनच ते थोडं शिल्लक राहिलं होतं, तर आता मी ते नाश्ता म्हणून खाणार आहे. आता वाजलेत 10:15, 10:30 वाजत आले असतील. मी 10:30ला नाश्ता करते. तर सकाळी छान टोस्ट आणि थोडं दूध पण पिते, त्यामुळे मग काही नाही. आता हे मी खाणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीचं कपडे वगैरे हे ते. तर इतकं धावपळीचं रुटीन आहे, खूप पटपट आवरावं लागतं सगळं. आणि मला 2 तास जवळपास माझ्या घरकामासाठीच मला सकाळची द्यावे लागतात. 2 तास, 2-2.5 तास द्यावे लागत असतील घरकामासाठी फक्त. तर बघा आत्ता वाजल्यात करेक्ट 12 वाजून 10 मिनटं झालीत आणि मी नाश्ता केला. नाश्ता केल्याच्या नंतर कपडे वगैरे तसेच ठेवले धुवायचे. टॉयलेट बाथरूम फक्त साफ केलं, कपडे नाही धुतले. अजून कपडे बाकी आणि किचन आवरायचं बाकी आहे. अजून स्वयंपाकाला मी असंच खिचडी वगैरे काहीतरी केलं. ते काय एवढा म्हणजे करत बसत नाही, कारण काहीही खाते, <laughs> भात खाते, डाळ भात खाते, खिचडी खाते, जे असेल ते खात असते. तर आत्तापासून म्हणजे मी 10:30पासून आत्तापर्यंत बघा 2 ब्लाऊज पूर्णपणे कटिंग करून ठेवलेले आहेत, कारण की आता रिटर्न आल्याच्या नंतर मला ते शिवायचे आहेत. 2 ब्लाऊज आज एका दिवसात कंप्लीट झालेच पाहिजेत. साडी मी रात्रीच त्यांची पिको फॉल करून ठेवली होती. रात्री लेट केली होती, जेवण झाल्याच्या नंतर मी साडी पिको फॉल केली होती. आता ते ब्लाऊज मी कट करून ठेवलेत. आता रुद्रला घ्यायला जायचं आहे. तर माझी अशी धावपळ सुरू असते सकाळची. अजून कपडे धुवायचे बाकी आहे, तर आल्यानंतर मी फर्स्ट कपडे धुवेन, रुद्राचा जी आवरेन, मग नंतर जेवण करून मग मी कपडे पहिले धुणार आणि मगच शिवायला बसणार आहे, लगेच शिवायला बसणार नाही. तर आता मी रुद्रला घेऊन येते. तर रुद्रला घेऊन आले, मग कपडे चेंज केले. सगळ्यात पहिलं काय कळतच नाही, अजून होळी पण नाही झाली तोपर्यंतच थंडी कुठं गेली काय कळतच नाही. नुसतं गरम होतं, इतकं ऊन लागतं ना जाताना. आणि मी त्यात चालतच जाते, चालत येत नाही, जाताना फक्त चालत जाते, येताना त्याला घेऊन रिक्षाने येते. 10 रुपये घेतात रिक्षानं, पण मी जाते चालतच. काय तेवढं एक्सरसाइज पण होती. आणि तर येताना सामान पण घेऊन येईल. जास्त वेळ आता त्याच्या स्कूलमध्ये थांबावं लागतंय, कारण की आता उद्या तर त्याची एक्झिबिशनची प्रॅक्टिस आहे 1 तासासाठी सकाळ सकाळी. आता उद्याचं कसं होणार आहे माहीतच नाही आहे. आणि 9-10 तारखे, 10-11 तारखेला त्याचं एक्झिबिशन आहे, त्याच्यात तर इतकी धावपळ होणार आहे, बघू कसं होईल तसं. तर येताना मी सामान पण घ्यायला थांबले होते. तर कालच मी ग्रीन कलरचा 2 मीटर अस्तर आणला होता, कमी पडला. आज पुन्हा मी 1 मीटर अस्तर, ह्याच्यामध्ये जो मला एका मुलीचा फेअरवेल पार्टी आहे त्यांच्यात, तर ब्लाऊज शिवायचा आहे, त्याच्यासाठी तिचा अस्तर फॉल आणलेला आहे. नंतर इथं तिचा थोडा खूप छान साडी आहे. मी विचारलं प्राईस तर ती म्हटली पार्टीवेअर साडी 3000ची साडी आहे, खूप मस्त साडी आहे. तिचा ब्लाऊज पण तसाच झाला पाहिजे, त्यामुळे मग मी त्याला मॅचिंग अशी लेस मॅचिंग अशी सगळं आणलेलं आहे, नॉट वगैरे, धागा पण मॅचिंग आणलेला आहे. घरी चेकच नव्हती केला असेल आहे का नाही, म्हटलं घेऊनच जाते, नसला तर उद्याच द्यायचा तो ब्लाऊज. त्यामुळे म्हटलं आज पुन्हा जाणं येणं शक्यच नाही आहे, कारण मग हे येईपर्यंत थांबावं लागेल. तर आता आम्ही जेवणार आहे, कारण की भूक लागलेली आहे. आणि रुद्रसुद्धा स्कूलमधून म्हणजे खाऊन येतो, पण त्याला इतकी भूक नसते खरं तर, पण मला जास्त लागते. मी थोडं चालत जाते, जाताना मी खाऊन जाते तरी पण. तर आज बघते ना, त्याला मी हे दिले होते पोह्याचे आणि रव्याचे ते पराठे किंवा धिरडे म्हणतात काहीतरी, सगळं संपवलंय त्यानं. आवडलं बाळा तुला? ऐक ना, आवडला होता का टिफिन? मग कसं काय सगळा संपवला, आवडला नव्हता तर? असाच म्हणतो आवडला नव्हता <laughs> आणि पुन्हा म्हणतो हा मम्मा आवडला होता.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what star, what
तर आता आम्ही जेवणार आहे, कारण बाकीचे पण एक यायचे आहे customer, थोड्या वेळाने येणार आहे. दीडचं time दिलंय तिला, 1:30 वाजता ये म्हटलं. तर आता त्याच्या आधी मग जेवण करून थोडं कपडे वगैरे धुवून ठेवणार आहे.
उठला तिथला उठला तिथला.
रुद्रचं टीचरचं तर टीचरने सांगितलं I card धुवायला सांगितलंय, शूज पॉलिश करायला सांगितलं. ते आता पप्पाकडेच काम देणार आहे मी संध्याकाळी आल्यावर, कारण की पॉलिश बिलिश करत बसायचं म्हणले की वैताग असं त्यांना सांगणार आहे पॉलिश करायला.
Popcorn, popcorn,
<laughs> तर आता आम्ही जेवण घेणार आहे.
shake it up, shake it.
तर जेवण वगैरे झालं आणि आईचा फोन आला, बहिणीचा. त्यांच्या फोनवरती बोलत बोलत मी अजून 2 ब्लाऊजचं कटिंग केलं आणि मग टाईम झाला अडीचचा. अडीचला मी कपडे धुते आणि फिशचं पण टँक ते आहे ते स्वच्छ करावं लागतं. तर फिशचं सुद्धा साफसफाई रोज डेली करावी लागते न चुकता. एक दिवस जरी नाही केली ना तर ते वास मारतं फिशच्या पाणी, त्यामुळे मग ते घाण सगळी काढावी लागते रोज डेलीच. आणि कपडे काही जास्त एवढी नसतात, एखाद म्हणजे रोज रोज थोडीच असतात, पण एखाद दिवस मग जास्त असतं सुट्टी वगैरे, किंवा 3-3 दिवसांना ह्यांची आणि रुद्राची 3-3 दिवसांना असतात स्कूलची कपडे, त्यांच्या ऑफिसचे कपडे असतात. तर पाणीसुद्धा दुपारी चेंज करावं लागतं, कारण की सकाळचं पाणी खूप थंड असतं आणि माशांना ना नॉर्मल पाणी द्यावं लागतं. जसं की थोडंसं गरम असलं तरी चालतं, पण जास्त थंड नाही चालत, मग ते खूप मासे म्हणजे मरायची पण शक्यता असते. त्यामुळे मग मी दुपारी सहजासहजी अडीचच्या टाईमलाच ते पाणी चेंज करते आणि रोज डेली मला दुपारी झोपायच्या आधी पाणी चेंज करावंच लागतं, नाहीतर मग ते माशांचा वास येतो आणि त्याच्यामुळे आपण घरात आजारी पडण्याची शक्यता असतो, इतका उग्र वास येतो. त्यामुळे मग ते रोज डेली साफ करावं लागतं. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.